आज लवकर आली तू कॉलेजमधून, काऊन राहुल दादासोबत गेलती का फिराले? कपडे गिपडे तर मस्त घेतले तू ना. हा मला दाखवले तू ना कपडे गिपडे तर मस्त आणले होते ना. राहुल दादाने दिले वाटते घेऊन. हा त्या दिवशी म्हणे आपल्याला चाल म्हणे. <laughs> त्या दिवशी का गेली होती तुम्ही? नाही ग, दोन तीन दिवस झाले मी गेली होती त्याच्यासोबत. तो लय जबरदस्ती करून राहिला होता, तर मी म्हटलं चला बा जा म्हटलं. तर मग गेली तर त्यानं मला दोन टॉप घेऊन दिले, छान आहे ते टॉप. आणि माझी स्कॉलरशिप आली ना ग, तर स्कॉलरशिप आली तर त्याच्यामध्ये मी मामासाठी मामीसाठी स्वेटर घेतले आणि एक एक्स्ट्रा टॉप घेतला माझ्यासाठी, मला खूप आवडलं होतं ते, त्यानं मला घेऊन दिले. घे म्हणे तो, पण मीच नाही घेतले जास्त, मला नाही आवडत जास्त ते जबरदस्ती करे म्हणून मी दोन टॉप घेतले. मग त्याचे त्यानं घेऊन दिले समजा मला. मग घरी विचारत नव्हते का गं तुला तुझी मामी वगैरे असे अचानकच कपडे आणले तू ना तर? आ हो ग. <laughs> नाही मामीनं की नाही विचारलं, पण रोशनी विचारत होती मला, तर जे आहे ते सांगितलं. मग मी ते स्कॉलरशिपच्या याच्यावरच घेतले ना मी, मामासाठी मामीसाठी माझ्यासाठी दोन टॉप त्यानं घेऊन दिले आपल्या राहुलनं. तू कॉलेजमध्ये का बरं नाही जात आहे? मला दिसतच नाही तू, म्हणून मी तुला भेटायला आली. मामी घरी नाही आहे, मामी गेली कापसाला, रोशनी आहे तर रोशनी ना रोशनीची पोरगी झोपून आहे, तर मी म्हटलं चला एक चक्कर मारून यावं म्हटलं हिच्या घराकडं. मला असं वाटलं तू तुझ्या आईसोबत जाते की काय का कामाला. नाही नाही मला मी जातच नाही, मला ना उन्हीचं खूप जास्त मला ऊन खूप लागते म्हणून मग मी जातच नाही. आणि आई बी नेत नाही म्हणा, मला आई बी नेत नाही. काही नाही अशीच नाही गेली मी कॉलेजमध्ये, तब्येतही थोडी खराब होती आणि ते त्या दिवशी आम्ही दिसलो का नाही रोशन मी, त्याच्यामुळे मला थोडं टेन्शनच आलं होतं, त्याच्यामुळे मग मी काही गेलीच नाही. आई विचारते सकाळी उठले जात नाही का, ए सितले जात नाही का, अशी करते आई मला, पण मी नाही का तब्येत बरोबर नाही बरोबर नाही करतो आणि झोपूनच राहतो. मग खूप जास्त टेन्शन घेतलं ग तू. रोशन तर जाते माझ्यासोबतच येते रोशन, तूही का बरं नाही येत? आता होतच आहे ते. तशी मामी त्या दिवशी विचारत होती मला तुझ्याविषयी. काय म्हणे काय म्हणे रोशनची आई काय म्हणे? आ रोशनले तर भल्ल्या शिवा दिल्या असं ना त्या दिवशी आहे का नाही? मला एवढा भेव लागला होता बाई. आ तुला सांगतो मी म्हटलं माझ्या घरीच येते का काय का म्हटलं मग आईले सांगाले. आ पण मग रोशननं दुसऱ्या दिवशी फोन केला मला, म्हणे आता आपण भेटत नाही जात जाऊ म्हणे इथं आणि बोलतही नाही जात जाऊ म्हणे. पण मी काही गेली नाही बाई कॉलेजमध्ये, मला भेवच लागून राहिला होता. नाही मामी विचारे मलाच विचारे मामी, म्हणे तुम्हाला माहीत आहे का म्हणे शीतल तर रोशनचं काही आहे का म्हणे, आ असं विचारत होती मला मामी. मग तू सांगितलं का गं? नाही नाही मी कशाला सांगू ग, मी कशाला सांगणार आहे, मी सांगितलं वगैरे नाही. त्या दिवशी मला मोबाईल चेक करायला लावला रोशनचा, रोशन आंघोळ करायला गेला तर, पण तुझं नाव नाही का मला वाटते स्वीटी नावानं सेव्ह आहे त्याच्यामध्ये. मी म्हटलं मामीला नाही आहे म्हटलं याच्यात शीतलचा नंबर वगैरे नाही आहे म्हटलं, माझ्या मोबाईलमध्ये आहे ना म्हटलं, तर याच्यात दिसत नाही म्हटलं नंबर. मामीला कुठं इंग्लिश वाचता येते, मामीला इंग्लिश वाचताच येत नाही म्हणून बरं आहे. हो त्यानं नाही का माझं नाव स्वीटी नावानं सेव्ह केलेलं आहे, मलाही माहीत आहे. पण मग शक गेलाच आहे ना रोशनच्या आईले, म्हणजे चंदा मामीले. तू माझ्या मामीला काकू म्हणत होती का आधी? हो काहून काय झालं?
अगं मामी म्हणत होती मला, माझ्या समोर अशी बडबड करत होती आधी, म्हणे ते शीतल म्हणे शीतली म्हणे पोट्टी म्हणे मले काकू काकू म्हणे म्हणे, आणि आता डायरेक्ट मामी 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 करते म्हणे, भल्ली गोड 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 बोलते म्हणे. तरी माझ्या लक्षात आलं नाही म्हणे का हे पोट्टी पहिले तर माझ्यासोबत चांगली बोली नाही गड्या, आणि आता पाच सहा महिने झाले हे कशी काय चांगली बोलते, मामी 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 करते म्हणे. आता मी म्हणलं म्हणे जाऊ दे बा, हा चांगली बोलते तर आपण काय असं करावं, तर म्हणून मग मी अशी बडबड बडबड करत होती मामी माझ्यासमोर. भांडण झालं होतं इकडं त्या मामीसोबत माईचं, तर भांडण झालं तर त्या भांडणामध्ये मी बोलली होती. मग माईच्या अंगावर येईन तर मी बोलीन नाही का हो? मग काहीच नाही म्हणणार का माईच्या अंगावर आली तर? रोशनची आई तेव्हा रोशनचं माई काही हेच नव्हतं, रोशन इथं होताच नाही पहिले, रोशन होता बाहेरगावी शिकाले, तेव्हा कुठं माहीत होतं का आमचं असं सोईन बा म्हणून, माय प्रेम हिच्यावाल्या पोरावर सोईन म्हणून असं थोडी माहीत होतं. हो का, म्हणजे रोशन सोबत तुझं आधीपासून नाही का? किती वर्ष झाले तुमच्यावाल्या प्रेमाला? अगं एक दीड वर्ष झाले, तो गावात आला होता, सोडून आला होता तिकडून त्याचंवालं शिक्षण. तर मग ते पायण्या पायण्यामध्ये मग हा आपशीच्या तिकडे बसून राहतो, मग मी बी इकडून मग बकेटा वगैरे भराले पाणी भराले जात होती, तर मग ते झालं आमचं पायण्या पायण्यामध्ये. कोणाला माहीत होतं नाही तर लहानपणी आम्ही लय भांडो, रोशनले तर मी लय शिवा देव, माझ्यापेक्षा लय मोठा आहे म्हणा तो, पण तरी पण नाही का मी त्याला लय शिवा देतो देत होती, तो तर मला मारे बी लहान होता तेव्हा. अरे बापरे <laughs> तेव्हा थोडी माहीत राहते का याच्यावरच प्रेम होईन बा म्हणून, प्रेम काय सांगून थोडी होत असते नाही. <laughs> मलाच माहीत नव्हतं मी खरंच याच्यावर प्रेम करीन बा म्हणून, पण ते झालं आता नकळत. बरं मी जाते घरी हा, मामीला वगैरे माहीत गीत पडलं ना मी इकडे आली तर तर रागवेल मला, मी जाते हा. बरं झालं ताई तुम्ही आल्या तर घरी असं सुनं सुनं लागत होतं जी का खूपच. आ बरं झालं, मी तर कालच वाट पाहत होती जी तुमची, तुम्ही काल संध्याकाळी येणार होती म्हणते तर आल्याच नाही आणि आज आल्या. आमा गेली तेव्हापासून तर एक दिवस सुकानं राहू दिलं बाई या माणसानं, आणि दुसऱ्या दिवशी पासून जे फोन चालू फोन चालू फोन चालू हो या माणसाचे, येत नाही का बा ए छाये, येत नाही का बा ए छाये, असाच करू करू दमपूस दमपूस आणून टाकलं माय मला. <laughs> आजी दादाले गमत नव्हतं, मग दादाले गमत नव्हतं, इथंच एकटी बसत जाईन बडबड करत जायची, बहीण महाबिंत दोन दिवसासाठी गेली, चहा बहीण महाबिंत आणि दोन दिवसासाठी गेली आणि चहा बहीण चहा बहीण चहा बहीणच करत होते. <laughs> आणि श्यामजी काय म्हणे, अरे ये ना म्हणे दादा वहिनी काय एवढं टेन्शन घेतं म्हणे तू, आणि जेव्हा असते म्हणे वहिनी तेव्हा म्हणे नुसता भांडतच राहतं म्हणे, आणि आती गेली म्हणे वहिनी तर तू असा करून राहिला म्हणे. हा हो तसंच आहे माय. हा माय बहीण तर मला अशी चिडवे बाई, माय लहान बहीण ते तर म्हणे मले म्हणे भाऊजीचं लयच प्रेम आहे हो म्हणे त्यावर बाई. हा मी म्हटलं काहून वा शंभर वेळा नुसता फोनच करत राहते म्हणे भाऊजी. हा तू आंघोळ करायला गेली का कुठे गेली, तुझी बाई कुठे गेली कुठे गेली तुझी बहीण कुठे गेली, हा किती वेळा फोन येते म्हणे, हा नुसती फोनच करते म्हणे भाऊजी म्हणे. मी म्हटलं बाई अगाऊ यल पाडते हो म्हटलं त्या भाऊजी, काही प्रेम फ्रेम गी नाही आहे म्हटलं त्या भाऊजीचं, अगाऊ यल पाडाले आणि परेशान करायला पाहिजे म्हटलं त्या भाऊजीले. नाही नाही <laughs> तसं गिसं नाही म्हणा, प्रेम असल्याशिवाय होते का मग? लेकरू झालं ना आता तुम्हाला, लेकराच्या ना अजूनच जास्त ओढ राहते असं आहे ताई. मग बाहेरचं बाहेर असते, घरातलं घरातलं, घरची बाई घरचीच असते, बाहेरची बाहेरचीच असते.
माय बाई, बाहेरची बाहेरची आणि घरातली घरातली, कोणी पाहिली गेली का हो माय या माणसानं? काय सांगता नाही त्या माणसाचं, अशी काऊन म्हणून राहिली हो बापा तू? <laughs> नाही जी ताई, तसं गिसं नाही आहे, तसं गिसं नाही आहे. माय तुला नाही माहित बाई, रुद्राच्या पप्पाने तू काही ओळखलं नाही अजूनही. तुला चांगलाच वाटते तो माणूस, मग मलेच माहित आहे त्याचे रंगढंग कसे आहेत बिचारे. असे काऊन म्हणून राहिले तुम्ही? <laughs> काय सांगू बाई तुले, एक वेळा नाही का बायासोबत नाही का बिचारे मी गेलती खरेदीले, आणि चाल बा म्हटलं पोरगं शाळेत हा गेलं तिकडूनच घेऊन येतो म्हटलं, लेकराला घेऊन येता येता पाहतो हा माणूस एका बाईसोबत मस्त. आणि मग का मी म्हटलं हा रुद्राचा पप्पा होय का नोय, होय का नोय, मागून जाऊन उभी राहिली बाई. आ आता आपल्या घरचा माणूस आपल्याला ओळखू येत नाही का? रुद्राचा पप्पाच होता ना तो. आणि त्या बाईने म्हणते चांगली होती हो बाप कट्टीचा, आ चांगल्या घरची बाई होती चांगली ते. तिला काय म्हणते चल ना उसाचा रस प्याले, चल चल म्हणते उसाचा रस प्याले. मला कधी नेलं नाही माया ना उ- उसाचा रस प्याले का आम्हाला न्याले दोघाई मायले काल न्याले, मोठा नेट लागते या माणसाले, एकटं एकटं फिरायला पाहिजे, एकटं एकटं फिरायला लागाले. आणि तिने म्हणते चल ना, अहो असा जबरदस्ती करे का नाही, आ लय भांडण झालं मग मी चालली गेली गेलती. <laughs> खरंच का जी असं झालं तर मला वाटत तर नाही जी भाऊजी तशी आहे म्हणून. तसं गिसं काही नव्हतं म्हणा. मग ते जतीन भाऊ आहे का नाही, त्यानं येऊन सांगितलं मला तसं गिसं काही नाही म्हणते वहिनी, ते शाळेतली पोरगी होय म्हणते, लहानपणी आमच्या सोबतच होती आणि मग काही दहावीत ती अं, लग्न झालं म्हणते तिचं, तसं काही नव्हतं म्हणते, ते पोरगी होती दिसली असन म्हणे, भेटले असन, बोलले असन म्हणे, असं म्हणे. मी म्हटलं पा तुम्ही म्हणलं म्हणून मी म्हटलं येतो म्हटलं आता, नाही तर गावाला गेलती मी तर तेव्हा कुठं आली मग का नाही म्हणजे ना असं काहीच नव्हतं म्हणते त्याचं, ते शाळेतली पोट्टी होय म्हणते, दहावीपर्यंत शिकली असन आणि ते दिसले असन मग बोलले असन असं असं आहे का. <laughs> चला मग मी चाय बनवतो तुमच्यासाठी, चाय घे प्या तुम्ही. रुद्र गेला बाई आल्याबरोबर फिराले नाही काय ते का बाई ते एका ठिकाणी गेलं ना, त्याला मित्राची आठवण येऊन राहिली होती, पिंकीच्या घरी गेलं ते आल्याबरोबरच. मग माई आई तर म्हणे जाऊच नको म्हणे बाई, राय म्हणे आता आठ दहा दिवस, तुले कुठं राहिले भेटते म्हणे आमच्या घरी, नुसतं माय घर माय घर करत राहतो म्हणे माया नवरा, माया पोराची शाया अशीच करत राहतो म्हणे, राय म्हणे आता जाऊ दे म्हणे जाजो म्हणे. मी म्हटलं नाही आई अजून शिवा then म्हटलं माणूस हा, म्हणजे अजून राहा म्हणे का जी तुमची आई तुम्हाला हो जी. <laughs> हो ना हो श्वेता, माई आई जाऊ नको म्हणे, माई बहीणही नको जाऊ म्हणे. माई बहीण तर म्हणे ताई तू बरं झालं म्हणे आली तर लय चांगलं वाटून राहिलं म्हणे, पंधरा दिवस जाऊच नको म्हणे अशी म्हणे माई बहीण. मी म्हटलं नाही हो म्हटलं मायवाल्या जाऊले गमत नाही हो म्हटलं, ते नवी नवी आहे म्हटलं तिले गमत नाही. आणि मी राहिली म्हटलं पंधरा दिवस तर हा माणूस इथं आता आहे म्हणलं, ह्यो काय राहू देते का हो म्हणलं मला, काय बरं म्हटलं फोनावर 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 फोन करते म्हटलं निसता, हा पंधरा दिवस झाला तर बस मला फाशीत तेच आहे म्हटलं, पंधरा दिवस जरी राहिली मी माझ्या घरी तर. जाऊ द्या, सुट्ट्या वगैरे लागल्या का नाही तर तेव्हा थोडं लवकर चालल्या जा, राहून जा मग आठ दहा दिवस आणि मग ये जा, तोपर्यंत मला बी सवय पडते. आजी मी का नाही तुम्हाला सांगतो, मला स्वयंपाकाचं असं टेन्शन घ्यायची ताई, आ, काय बनव काय नाही बनव काय बनव काय नाही बनव, मी ना मायवाले थरथर थरथर हात पायच कापी, कारण सुचत नाही ना. आता तुम्ही होत्या तर मी नव नवरीन बनून आली तेव्हापासून मला सवयच नाही ना, तुमची सवय आहे. आ तुम्हीच सांगे आपण दोघं मिळून मिळून बनवू का नाही. आता मला तसंच सवय पडून गेली, एकटीला मला सुधरतच नाही होतं. त्यातल्या त्यात आई आपली येत जाय मागून आणि अशी वाकून पाय आई, अजून जात जाय अजून चक्कर मारत जाय अशी वाकून पाहत जाय. आणि मग म्हणते त्याची स्टाईल कशी, बापा बापा काय करून राहिली व, तुले दोघाचा स्वयंपाकही नाही बनवता येत काय व, आ आम्ही तुझ्यासारखं होतो तर शंभर जणाचा स्वयंपाक करून फेको माय. <laughs> हो हो बुढी आहेच तशी. अहो लयच टवकी आहे, काय करता आता बिचारे. आ मी सांगतो ना, या माणसाचा मला एवढा त्रास नाही आहे रुद्राच्या पप्पाचा, पण या बुढीचा मला कधी कधी वेळ लागते, पण तरी मी मुजर आहे म्हणून सांग देत नाही बुढीले. मग शब्दावर तिच्या शब्द देतोच बुढीले म्हणून बरं आहे. एखादी गाय एखादी गरीब गरीब पोरगी असती ना माय, तर याय ना का असं नाचवलं असतं का नाही त्या पोरीले. पण बरं झालं का मी बी त्याले सापडली म्हणून मी काही ऐकत नाही. नाही बोलत जी, मी नाही बोलली त्याले, मी चुपचापच ऐकू त्याचं वालं काय म्हणते काय नाही तर. हा चुपचापच ऐकू. आणि हे श्यामजी बोले, मग श्यामजीले माहीत आहे ना, तर श्यामजी बोले राहू दे ना करते ना ते, तू काय बडबड करू राहिली, राहू दे ना करते ना ते, तू चुपचाप बस ना त्या जागेवर, तुला खाली भेटलं तर बरं होईल ना, हा खाली भेटलं झालं ना तुले. <laughs> असे मग ते श्यामजी बनत जाईल. मी एकही शब्द नाही बोलू बाई, मला बेवच लागते काही म्हणा तुम्ही ताई. बाई श्यामभाऊजीला माहीत आहे बुढी कशी आहे तर श्यामभाऊजीला माहीत आहे, म्हणून तर आमचं पहिले तू याच्या पहिले नाही का, तू लग्न व्हायच्या पहिले कधी कधी श्यामभाऊजीच्या समोर आमच्या सासा सुनाचं होय ना, ते एक शब्द बोले नाही बाई. मग ते तेवढ्यान मला त्याचा स्वभाव लय आवडते का एक शब्द बोले नाही. मग असं का बा आम चला बा यायचं चालू आहे तर आईकडूनच भाग घेतला पाहिजे असं नाही बोलेच नाही. त्याला माहीत आहे ना बुढीचा स्वभाव कसा आहे तर. आणि हा माणसाच्या समोर जर झाला ना ह्यो माणूस मलेच दाबाचं काम करते असं आहे. माय मायले काहीच नाही म्हणणार, मलेच दाबन. नाही नाही तुमचं नाव घेते ना श्यामजी, तुमचं नाव कधी घेते, वहिनी चांगली आहे म्हणते स्वभावाले. नाही नाही माय देरगीर चांगली आहे हो, चांगली आहे माय देरगीर. म्हणून तर म्हटलं का तू लय लकी आहे बाई, तुले श्याम भाऊजी सारखा पोरगा भेटला तर का शब्दानं म्हणत नाही, दुखवत नाही, काही नाही. हो ते तर आहे म्हणा. चल बापा एक एक काम निपटवा लागन. केवढे मोठे कपडे धुतले आता साडेचार वाजता आणि पाच वाजता कपडे धुतले, आता वायन कधी ते आणि काय माहीत का बापा वायाले एवढा करता करता वेळ होऊन राहिला का नाही. आता ते पोरगी म्हणते भाकर खायची भाकर खायची, डाळ भाजी सोबत तिले भाकरी बनवल्या आता. हा सर्वेलेच आवडते म्हणा भाकरी, तसं काही नाही. हा दुसरी भाजी बनवतो अजून एखादी आणि भात मांडून देतो तिकडे गॅसवर. आता काही इथं मांडत नाही बसत बाप्पा. निर्मला बाई माय अंता होय का हो? गेली नाही तू कापसाले? एवढ्या लवकर आली का हो? हा पाचच तर वाजले हो, भल्ल्या लवकर आली बाप्पा तू तर वावरातून. आई वा वावरात नाही गेली मी, त्या पोरानं माय घर उकलाले लावलं ना, ते मागचं झोपडं उकळून टाका म्हणे मामी, तर घरीच होती. मग माणसं सांगितले ते यानं रावल्यानं तर मग एक जण घरी नाही पाहिजे का, बुडा एका ठिकाणी कुठं राहते मा, मग बंद गाव फिरत राहते बुडा, बुड्याच्या भरोशावर घर टाकाले परवडते का बिचारे. म्हणून मग आई म्हणे तूच राही म्हणे घरी, तर राहिली माय घरी, मी काही गेली नाही मग कापसाले. तू एवढ्या लवकर स्वयंपाकही चालू झाला बाप्पा, साडेपाच पावणे सहा वाजून राहिले, एवढ्या लवकर काय करू माय, मग आता करता करताच वेळ होऊन राहिला होतेच. मग भात देऊन जाते होय हिवाळ्याचा ही दिवस झाले. पालकनं डाळी इथं शिजवली आपल्या चुलीवर आणि तिकडे फोडणी देऊन देतो गॅसवर आणि भाकरी केल्या. भाकरी कराले भात मांडून देतो एका साईडनं गॅसवरच. आता मग करता करता दिवस होऊन जाते. अहो कपडे आता धुतले बिचारे मी ना, काय करू आता सांग. एकटंच येऊन पडलं ना माय मायावर, आता तर काय करायचं मग. कर कर आरामशीर कर, होते होते. तू अंगच मोठा आहे निर्मला बाई, नाही तर कामात तर तू लय आहे व. आ पट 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 करतो तू कामात, लय आवडते हो तुले व. हो काम आवरत नाही तर काय, पटपटच करतो मी काम. पण आता सवय थोडीशी कमी झाली का नाही, रोशनी आली होती तहानपासूनची. आता एखादा मना दमपूस होते हो माणूस, पहिलच्या सारखं राहिलं नाही, ते मांग पडली नाही का, त्याच्यामुळे कंबर कंबरचं जास्तच हे होऊन राहिलं, दुखते बिचारे. जास्त जर काम झाले ना अंगाच्या वरता तर दुखते बिचारे कंबर, ती पडली तवांपासूनच. करत नाही तर काय, आता मले मायावाला करा नाही लागन तर काय. आ म्हशीले काय आपले शिंग भारी थोडी असते, भारी राहिले माया लेकराचं मला करावंच लागन ना बाई. मग आता तिनं जातोच म्हणलं तर आता काय करतं मग, आता जाऊ दे ना. भाकरी गिकरी तर मस्त बनवले होतो ना. आ मी म्हटलं भाकरीचं पीठ आणीन म्हटलं ज्वारी धरून धडून, पण ज्वारीच नाही माय, लय महाग आहे, आणली नाही मी ना. नेतो ना दोन पाहिल्या मायावाल्या घरून, लागत असन तर घेऊन जाजो. एवढं काय आहे, जे दुकानात आहे तो भाव देऊन देजो मले. त्या घरची ज्वारी मोठी पांढरी पांढरी आहे व, देजो मले मग दोन पाहिल्या, जे भाव आहे ते घेऊन घेजो. चल बाई जातो मी घरी, बुडा गिडा आला असन तर चाय गी मांडा लागन बाई. ने ना एखादी भाकर ने ना आणता, ने ना ने ना भाकर, तुला आवडते खरं ना, ने ना भाकर. माय तू पहिलेच बाई एवढे काम करून राहिली ना, मग काय हो मी भाकर नेऊ, मला बरोबरही वाटत नाही बिचारे. आ <laughs> राहू दे. माय अशी काऊन म्हणतो बा बिचारे, ने ना एक दीड भाकर घेऊन जाय, घेऊन जाय खाजो. मी जास्त वाजताच करतो, माझ्या हातचं कमी नाही पडत कधीच, जास्त वाजता स्वयंपाक करत असतो मी, माझ्या हातचं घी नाही पडत हो कमी. घेऊन जाय घेऊन जाय, अहो, लय भाकरी टाकल्या मी ना, एवढ्या कोण खाते व, घेऊन जाय. <laughs> दे मग एखादीत दे, दीडक नाही पाहिजे, एखादीत दे, होते मला एक भाकर.
स्वयंपाक झाला का होते अंजनी?
हो झाला माझ्या स्वयंपाक गिंपाक झाला. काहून जेवता का, देऊ का वाढून? जेवण करत असन तर देतो ना. अव हे थंडी लय पडून राहिली जी, म्हणून का नाही थोडीशी हात शकतो म्हटलं. बाहेरही लय थंडी आहे आणि घरातही थंडी आहे, म्हणून बसली बापा उ इस्त्या जवळ. देऊ का तुम्हाला वाढून देऊ का?
नाही जेवीन नंतर. मी काय म्हणलं, आपल्या अरुणचा फोन आलता बा तशी.
फोन आलता? काय म्हणते तो आता? आता काय पाहिजे म्हणते त्याले? काय झालं? आ, तो कामाशिवाय तर फोन करतच नाही. त्याला जेव्हा जरूरत पडली आपली माय बापाची तेव्हाच फोन करते तो.
अहो नाही, तो म्हणे घरी येतो म्हणे, इकडं गावाकडं येतो म्हणे. मी म्हटलं काहून रे काय झालं, तर काहीच नाही सांगितलं त्यानं मला. फक्त फोन म्हणे बाबा म्हणे मी येतो म्हणे, फोन ठेवा, उद्या सकाळीच येतो म्हणे.
बाप्पा अचानकच अचानक कसं काय येऊन राहिला? आणि बायको येऊन राहिली का त्याचीवाली? बायकोन लेकरू आपला नातू गीतू येऊन राहिला का?
नाही नाही एकटाच येतो म्हणे. मी म्हटलं काहून रे, नातवाले आणत आहे का मायावाल्या? तर नाही म्हणे, एकटाच येतो म्हणे बाबा, संध्याकाळी बसतो म्हणे आज आणि उद्या सकाळीपर्यंत तिकडं येतो म्हणे. तर मला असं वाटते का काहीतरी झालं असं दोघांच्या नवरा बायकोमध्ये काही झालं असं कदाचित, म्हणून गिनून येत आहे का तर काय माहित का सांगितलं नाही. मी त्याला लय वेळा विचारलं, अरे सांग रे सांग रे, तर बाबा म्हणे उद्याच सांगतो मी तुम्हाला आल्यावर.
दोघं तर भांडण गिंडण, ते दोघं तर आपसात चांगले राहते जी, त्याचे भांडणं गिंडणं तर होत नाही कधी. पण आता काय सांगावं बाप्पा, आपल्याला आल्याशिवाय माहीत काय पडणार. मला तर झोपही नाही लागणार जी ते पोट्ट उद्या सकाळीपर्यंत येईपर्यंत. हा काही वाहू नको म्हणा देवाले बाप्पा, चांगलं चांगलं ठेव म्हणा. काय झालं न काय नाही तर, नाही तर अचानक येणारं पोरगं तर होयच नाही. ते बी बायकोले सोडून लेकराला सोडून असं कसं लावा बरं त्याले फोन.
अ तिकडं बसून होतो निर्मल भाऊ जवळ, फोन लावही लावा उचलतच नाही आहे. मग त्याच्या त्या निर्मल भाऊच्या मोबाईलवरून लावला. मी म्हटलं माय नाही उचलत बापाचा, तर त्याला लावायला लावला तर त्याच्या याच्यावरूनही उचलून नाही राहिला आणि ते पोट्ट.
माय बाई हो का हो, ह्या पोट्ट्यानं तर सारं टेन्शनमध्येच टाकून दिलं जी. हा काय झालं न काय नाही तर, नाही काही झालं गेलं नसन, नाही तर दोघा नवरा बायकोचंच झालं असन, त्याचं रागातमात आलं असन इकडं, नाही असं काही असू शकते आहे ना.
तसंच काही असं जाऊ दे, या आल्यावर माहीतच पडन का आहे काय नाही तर. कोणाकोणाचं टेन्शन घेत बसतो इथं, राहू दे. आण बरं जेवायचं इकडं आण बरं, आण घे जे जेवण करून घेऊन झोपून जाऊ. काय करतो मग आता, फोनही उचलत नाही काही नाही. त्याला म्हटलं इकडंच राहिले इकडंच राहते, जाऊन तिकडंच उठून पाहिजे बायकोच्या मतानं. आता जाऊ दे ना मग, आता जाऊ दे, येऊ दे, आल्यावर माहीतच पडून का आहे का नाही तर. आपल्याकडून जेवढं होते तेवढं आपण करू, जर आपल्याकडून होत असेल तर. आता काय आहे ना काय नाही, नऊ दोघं नवरा बायकोच झालं असं.
आजी अरुण बाहेरच्या लोकांसोबत कधी भांडण गिंडण नाही करत ते. आ बाहेरगावी राहते तर त्याचा भांडणाचा तर तसा काही वांदा आहे नाही जी, भांडण गिंडण तर करत नाही जी तो. पण काय सांगताय ते आता.
पाहू आल्यावर आल्यावर माहीतच पडते, जाऊ दे पाहू. आण जेवायला आण, जाऊ दे.
हो आणतो ना आणतो.